दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड तालुक्यामध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे अनेक वेळा रुग्णांवर चुकीच्या पद्धतीने उपचार सुरू असताना रुग्ण दगावल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. मागील काही महिन्यापूर्वी डॉक्टर नांदगावकर येथे एका लहान मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच महाड तालुक्यातील बिरवाडी आवाड येथील विवाहित महिला वीरा वितेश मोरे यांचा महाडमधील प्रसिद्ध डॉक्टर महामुनकर यांच्या आदित्य नर्सिंग होम येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. वीरा मोरे यांच्या छातीत दुखत असल्यामुळे श्वसनाचा त्रास व्हायला सुरुवात झाली असता त्या डॉक्टर महामुनकर या रुग्णालयामध्ये उपचार घेत होत्या. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे वीराचा मृत्यू झाला असे आरोप मृतांच्या नातेवाईकांनी केले आहेत. मृत व्यक्तीचे नातेवाईक आणि डॉक्टर महामुनकर यांच्यात यावेळी शाब्दिक चकमक देखील झाली. माझ्या बहिणीला डॉक्टर महामुनकर यांनीच मारले असा आर्त विलाप वीराच्या भावाने केला. नातेवाईकांचा उद्रेक पाहता घटनास्थळी असलेल्या पोलिसांनी नातेवाईकांना शांत केले व पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून वीरा मोरे यांना नातेवाईकांच्या ताब्यात दिले. आता मृतदेह महाड ग्रामीण रुग्णालयात येथे शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आला असून महाड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. हा मृत्यू डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झाला असून संबंधित खाजगी हॉस्पिटलवर कारवाई व्हावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खाडे या घटनेचा अधिक तपास करीत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.